नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे सक्सेस डिजिटल क्लास या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र ओपन युनिव्हर्सिटी जे शैक्षणिक सत्र जुलै दोन हजार पंचवीस ऑनलाईन प्रवेश अर्ज सादर करत होतो, त्यासाठी डेट एक्सटेंड झालेली आहे. कोणकोणत्या कोर्ससाठी डेट एक्सटेंड झालेली आहे आणि ती शेवटची तारीख कोणती आहे, त्याआधी आपल्याला अप्लाय करायचे आहे. तर सर्वात प्रथम आपण वाय सी एम हे गुगलला टाईप केल्यानंतर आपल्याला एक नवीन इंटरफेस दिसल्यानंतर ॲडमिशन टॅब ओपन केल्यानंतर ह्या प्रोसेसपर्यंत आपण येतो. ही सर्व प्रोसेस आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर आपण एक महत्त्वाची जी अपडेट आहे ती आहे ॲप्लिकेशनचे शेड्यूल आहे ते सर्वांचे एक्सटेंड झालेले आहे. तर तुम्ही पाहू शकता बॅचलर ऑफ कॉमर्स याची डेट दहा आठ म्हणजे दहा ऑगस्टपर्यंत ही एक्सटेंड झालेली आहे. त्यानंतर बॅचलर ऑफ कॉमर्स इंग्लिश मीडियमची सुद्धा दहा ऑगस्टपर्यंत आलेली आहे. सर्टिफिकेट कोर्स आहे, डिप्लोमा आहे, त्यानंतर इंटेरियर डिझाईनचा असेल, ॲडव्हान्स डिप्लोमा असेल, सर्टिफिकेटचे सर्व कोर्सेसची तारीख ही दहा ऑगस्ट करण्यात आलेली आहे. त्या व्यतिरिक्त जर काही पाहायचे असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून सुद्धा कोर्सबद्दल माहिती घेऊ शकता. त्यानंतर मास्टर ऑफ आर्ट्स असेल, बॅचलर ऑफ सायन्स असेल, त्यानंतर डिप्लोमाचे सर्व कोर्सेस आणि सर्टिफिकेटचे सर्व कोर्सेस यांची तारीख दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस झालेली आहे. मास्टर ऑफ बिझनेस असेल, बॅचलर ऑफ आर्ट्स असेल, सर्व जे कोर्स आता आपल्याला इथं डिस्प्ले होत आहे या सर्व कोर्सची तारीख दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस झालेली आहे. तर थोडक्यात आपण कोर्सची माहिती घेऊया. Diploma in arts, diploma in certificate course in mathematics, certificate in video production, bachelor of computer science, B S C असेल, एम एस सी असेल, या सर्व कोर्सचे आपल्याला इथं झालेले आहे. आता मास्टर ऑफ सायन्स असेल, chemistry, master of science physics असेल, master in science in zoology असेल, त्यानंतर master of science in environment science असेल आणि मॅथमॅटिक्स असेल, मास्टर ऑफ कॉमर्स असेल, मास्टर ऑफ इकॉनॉमिक्स असेल, master of arts in Marathi, master of public administration, हे सर्व जे कोर्स आहे तुम्ही तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. त्याची शेवटची तारीख सर्वांची दहा ऑगस्टपर्यंत ही झालेली आहे. आपण यापुढचेही कोर्स आपण या ठिकाणी दाखवत आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अर्ज करताना अडचणी येत आहे, त्या अडचणींचं तुम्ही कमेंटमध्ये सांगा, त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न आम्ही लवकरात लवकर प्रयत्न करत आहोत. आणि ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना अडचण येत आहे त्यांनी सुद्धा आपल्याला comment करायचे आहेत किंवा वेबसाईटला दिलेल्या हेल्पलाईन नंबर आहे त्या हेल्पलाईन नंबरला कॉन्टॅक्ट करून आपण ती माहिती घेऊ शकता. तर लवकरात लवकर आपण हे जे कोर्स दिसत आहे व्हिडिओ पॉज करून कोर्सचे नाव पाहू शकता. हे जे कोर्सचे ॲडमिशन चालू आहेत त्याची डेट आता एकदा एक्सटेंड झालेली आहे, याच्यापुढे एक्सटेंड होऊ शकत नाही, गॅरंटी कमी आहे. पण त्या लवकरात लवकर ज्या कोणाला काय अडचण येत असेल त्या अडचणींचा comment बॉक्समध्ये सांगा, त्या अडचणी सॉल्व्ह करून लवकरात लवकर हे ॲप्लिकेशन करून घ्यायचे. अशाच नवनवीन अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.